नृत्य गाण्याचा सागरनाचा हे तू मनाचा पूर्ण करा. घुंगरू गुणू गुणू वाजती ऋण झुणू रामावे तनु मनु क्षणा क्षणाला. घुंगरू गुणू गुणू वाजती ऋण झुणू रामावे तनु मनु क्षणा क्षणाला. तू विश्वचालका, तू जगपालका, काही मालका पशुधरा. तू सृष्टी चालका, तू जगपालका, काही बालका पशुधरा. तव कृपा दृष्टी करी प्रेम वृष्टी फुलविली सृष्टी दानवनाला. तव कृपा दृष्टी करी प्रेम वृष्टी फुलविली सृष्टी दानवनाला. देवादी देवा घडो सेवा, कृपा कर ठेवा देवीवरा. देवादी देवा घडो सेवा.
कृपा कर ठेवा देवरा. म्हणे नामा गोविंदा तोडून बंदा नावे सुचंदा नामा गोविंदा तोडून बंदा नावे सुचंदा.
मनोभावे पूजिला रणी गणाला. सुदीन आदला प्रार्थिले तुझला, मनोभावे पूजिले रणी गणाला.
अगं तिन्ही रंगाच्या तिन्ही गवळणी नटून थटून तुम्ही चालल्या कुठे?
कागे
का ग, तुला माहिती आहे का?
का गे, तुम्ही कुठे चालल्यात?
मथुरेच्या बाजारला.
मथुरेच्या बाजाराला चालल्यात.
हो.
तुम्हाला काय बाजाराची माहिती आहे का?
हो.
माहिती आहे?
हो.
अगे तुझ्या अंगाच्या गवळानी हा
ऐकलंस का? अगे आपल्या लहान लहान मुलींनी हा बाजार होणार नाही आणि म्हणून आपल्यामध्ये कोणतरी शानी जाणती गवळण असली पाहिजे.
नाही, हा त्यानेच पाहिजे ती.
होय,
हा
शानी असली पाहिजे, आपल्याला समजून घेणारी असली पाहिजे.
हा हा
अति शहाणी आणि दीड शहाणी पण नको.
नसावी, नको.
समर्थ संदीप वाळंजकर यांच्याकडून लहान मुलांना शंभर रुपयाचे पार्सल घातले मंडळ त्यांच्या आभारी.
धन्यवाद.
हा
तर तुझ्या ओळखीचे आहे का कोण?
माझ्या ओळखीची आहे ते वरच्या आलीला नाही राहते का?
हा, कोण आहे? हा, वरच्या आळीला नका मावशी.
ठकी मावशी, ठकी ठकी.
हा, बोलावून घे तर.
बोलव का?
हा,
अगे मावशी ग मावशी, मावशी,
अगं पाजिते पाजिते पाजिते.
काय म्हणते?
पाजिते पाजिते.
हा, काहीतरी पाजत असेल बाळाला.
हा
आणखी एक वेळ हाक मारून बघ.
अगं मावशी बाई,
अगं आले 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 आले.
हा येतो.
सुवर्णा गुरव यांच्याकडून नाचा मुलांसाठी शंभर रुपयाचा पारितोषिक आलेला मंडळ त्यांचा आभार आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
अगं मावशीबाई, अगं अजून काय करत होतीस?
हा, माझी ते आज बाजार आहे ना, हा, म्हणून मी गायला भाजीत होते.
बाजार आहे काय? जायला पाहिजे होतीस का?
हा,
अगं ह्या आमच्या लहान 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 मुलींनी काय ठरवलंय, त्यांना मथुरेच्या बाजाराला जायचंय.
काय ठरवलं आहे? मथुरेच्या बाजारात जायचं आहे. मी तर म्हातारी आहे.
अगं म्हातारी, पण तुला अनुभव आहे ना.
असं का?
हा हा, काय आहे?
मग येते तर खरं, पण माझी एक अट आहे. घेतलं का नेसलं का ते सांगितलं पाहिजे.
अगं मुलीने सांगा ना.
काय काय घेतलं?
इकडे घेतलाय पावा आणि इकडे नवा.
हा, तू काय घेतलं?
घेतलंय दूध, नेसलंय साधं सूत.
हा
अगं मावशी, आबा सगळ्यांचे विचारून झालं, तुझं कोण बरं सांगणार?
हा हा, माझं सांगितलं पाहिजे.
हा हा,
सांगतो तर खरं. विक्रीला घेतलं दही दूध आणि श्रीखंड आणि नेसलं बघा अखंड.
हा, अखंड बरोबर आहे. चला तर.
ऐकलंस का?
हा
म्हणजे माझ्या मुलीनी जरी दही दूध लोणी जरी विक्रीला घेतलं तरी जळी स्थळी काष्टपाशाने चराचरामध्ये तो भरलेला आहे परमात्मा.
हा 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 भरलेला आहे.
आणि म्हणून त्या ह्या द्रोणामध्ये माठामध्ये माझ्या या तृषित जीवनाचा हृदयघट त्या परमात्म्याच्या नामानेच भरून
हा हा, परमात्म्याच्या नामाने.
नामानेच भरून बाजार करणार आहे.
हा हा
आणि कसा करणार आहे या पद्धतीने.
हा,
मग ब्रह्मरसाने कुंभ
भरले गे तुडुंब,
ब्रह्मरसाने कुंभ.
भरले गे तुडुंब,
भक्तीची पादल सुटली ग.
जाऊ बाजाराला पाठ फुटली ग.
चला बाजाराला पाठ फुटली ग. चला बाजाराला पाठ फुटली ग. चला बाजाराला पाठ फुटली ग.
चला बाजाराला पहाट फुटली ग, चला बाजाराला पहाट फुटली ग. ऐकलंस का?
ममता तुकाराम शिंदे यांच्याकडून नाट्य मुलांसाठी शंभर रुपयाचं पार्सल केलं, म्हणून त्यांचा आभार आहे.
आभार आहे, आभार आहे. हा, पुढे कसं? ऐकलंस का? भक्ती रसाने कुंभ भरले ग तुडुंब, भक्ती रसाची पहाट फुटली ग, चला बाजाराला हो.
हा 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 पाठ
पुढे कसं?
हा
मंद मंद सुटला ग शांतीचा.
हा हा मंद मंद सुटे लागा गार वारा शांतीचा.
काय? हा हा वारा प्राणव्यान आपण उदान आणि समान या पंच प्राणांचा जुळजुळ वारा सुटलेला आहे आणि ही सहस्र रश्मी पहाट आता ही फुलून दिसत आहे.
हा समान हा हा दिसत आहे.
पुढे कसं?
हा हाय आता कुंडलिनी झोपून उठली ग.
आता कुंडलिनी झोपून उठली ग, चला बाजाराला.
हा पुढे कसं आहे?
पुढे कसं? पुढे कसं? हा.
हिरवा दरवळ पहा ग.
ऐकलंस का मावशीबाई?
काय म्हटलं?
आऊट पीठ गोला हाट तुर्य ओलांडून घाट पुढे शांती समाधान.
हा हा
तिथे निरंजनाची बाग ही फुललेली आहे.
हा हा
निरंजनाची बाग ही फुलली आहे.
फुलली आहे.
पुढे कसं?
हा रवी किरणाची प्रभाई कुठली ग?
रवी किरणाची प्रभाई फुलली
हा
आणि पुढे कसं कसं आहे?
पुढे कसं? हे सुरेश विलासा मुनी
ऐकलंस का?
हा म्हणजे तुला एर झाला या चौऱ्याऐंशीच्या फेऱ्यात अडकला अडकणार नाही जर आमच्या बरोबर आलीस तर.
काय म्हणालीस? हा हा तर या मार्गाने जर आलीस तर चौऱ्याऐंशीच्या खेपा तुला येरझरा चुकतील, नाहीतर तू माया माया करून वाया जाशील.
हा हा चुकतील. हा हा
याची पहिली दक्षता घे.
ये.
हा
हा त्याने ब्रह्मरसाची गोडी लुटली ग.
त्याने ब्रह्मरसाची गोडी लुटली ग.
अशा प्रकारे आपल्याला बाजाराला जायचं आहे.
मावशीबाई, आणि या प्रकारे आपल्याला बाजार करायचा आहे.
हा.
हा.
थांबा जरा. कलगीतुरा सांस्कृतिक शाहिरी कला मंडळ रायगड रत्नागिरी सदस्य शाहीर आमचे खलीलभाई तारलेकर गाव संवाद यांच्याकडून शंभर रुपयाचा पारितोषिक आले. मंडळ यांचा आभार आहे.
आभारी आहे, आभारी आहे.
अवचित काळे स्वप्न पडले असता सोळा सहस्र एकशे आठ गवळणी मोठ्या थाटामाटाने गोकुळातून मथुरेच्या बाजाराला चाललेले आहेत. त्यांचा रस्ता प्रतिबंध करण्याचं काम आपला सवंगडी सुदामा याच्यावरच सोपवलं पाहिजे. कोण आहे तिकडे?
देवाच्या चरणी नमस्कार असो देवा.
अरे सुदामा, सोळा सहस्र एकशे आठ गवळणी
हा.
सोळा सहस्र एकशे आठ गवलाने
मोठ्या थाटामाटाने गोकुळातून मथुरेच्या बाजारात चालले.
थाटामाटाने चालल्यात.
हा हा, तर त्यांचा रस्ते रस्ता प्रतिबंध करण्याचं काम तुझ्याकडे आहे.
माझ्याकडं होईल का माझ्याने?
हा, अरे
तेव्हा
गणपत संवाद शंकर सपकाळ याचकडून शंभर रुपयाचे पारितोषिक आले. चालणे खुर्द गणेशवाडी मंडळ त्यांचा आभार.
तुमचा आभारी आहे.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हा,
तेव्हा गवळांनी किती म्हटलं?
सोळा सहस्र एकशे आठ.
सोळा सहस्र एकशे आठ गवळांनी मी एकटा काय करू?
हा, कारण का माहिती आहे, गवळणी जरी अभय असल्या
हा आवय
तरी आपण अभेद्य आहोत, अभेद्य आहोत.
आपण हवे हा
हा, तर हे काम तुलाच केलं पाहिजे.
करतो तर,
त्यांचं लक्ष भेदणं हे तुझ्याकडे आहे.
पण हुकुम कुणाचा आणि कायदा कुणाचा?
हुकुम माझा आणि कायदा तुझा.
जातो तर
हा जा.
देवाने सांगितलेल्या गवळणी ह्या संसारात एक वेळ हात मारून पाहावे. अगे गवळणी उभ्या राग उभ्या नाही राहीत, कशा नाही राहीत पाहतो तर. अगे गवळणी उभ्या राग, उभ्या राग, उभ्या राग. अगं
काय झालं?
तुम्ही चालल्यात कुठे?
आम्ही मथुरेच्या बाजाराला.
मथुरेच्या बाजाराला.
हा,
मथुरेचा रस्ता प्रतिबंध आहे.
आम्ही दुसऱ्या रस्त्याने जाणार.
कुठल्या रस्त्याने?
अनेक रस्ते आहेत.
बारा रस्त्याचा एकच रस्ता करून बसलेला आहे.
असे तुम्हाला म्हणतात तरी कोण नाही.
मला ओळखलीस काय? मला म्हणतात त्या देवाचा संकटी सुद्धा.
सवंगडी सुद्धा इथे काय सोंग सोंगाडा आलाय मुद्दाम.
हा, सोंग काढाय नाही, तुमचा रस्ता बंद करायला आलोय.
मग मग आम्हाला तुमची सविस्तर ओळख सांगा.
ओळख पाहिजे, घे तर.
हा,
हा.
सुदाम सवंगडी आवडीचा मी
हा.
श्री हरी कानाचा आडवीत वाट करा दे माट दे ग हासी आडवीत वाट करा दे माट दे ग हासी.
आडवी तो वाट राधे वाट दे ग हासिल नाचा. आडवी तो वाट राधे वाट दे ग हासिल नाचा. ऐकलंस का मावशीबाई?
हा
सुदाम सवंगडी आवडीचा त्या श्रीहरी कानाचा आडवी तो वाट ग राधे माट दे ग हसीलदाराचा.
हा हा
आणि पुढं कसं माहितीये का?
हा
आय सहस्र सोळा गोपिका गोळा करून करून, सहस्र सोळा गोपिका गोळा करून करून, यमुना तीरावर शिरावर भरून भरून, यमुना तीरावर भरून शिरावर भरून भरून. हो, पुढं कसं आहे? धरून धरून बाई बसलो मी रस्ता,
धरून धरून बाई बसलो मी रस्ता,
या यमुना रानाचा. आडवी तो वाट राधे वाट दे ग हासिल. आडवी तो वाट राधे वाट दे ग हासिल.
हा मावशीबाई, ओळख पटली का माझी? मावशी, तुम्ही असं करा, इथे थांबा, मी माझ्या देवाला घेऊन येतो.
हा असं का? हा, पाठवून द्या मग.
हा,
सुदामाला पाठवल्यावर खूप वेळ झालेला आहे, अजून काय त्याचा पत्ता नाही.
देवाच्या चरणी नमस्कार असो देवा.
हा,
सांगितलेली कामगिरी
सांगितलेली कामगिरी रुपया बंद झालेली आहे, परंतु चार आणि खोट आहे त्याच्यात.
असं झालं तरी काय?
त्याच्यामध्ये एक खोडसर म्हातारी आहे, ती काय माझ्याने ऐकली नाही, ती माझ्याने ऐकली नाही.
हा हा
तुम्हाला तिने बोलावले तिथे.
मला बोलावले, यावंच लागेल, पण जाऊया, मला दाखव काय गवळणी आहेत.
हा हो हा,
सुनील गंगाराम चव्हाणकर यांच्याकडून या कार्यक्रमासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तमाशा मंडळाचा आभार आहे.
आभार आहे, आभार.
सुदामाने सांगितलेलं ह्याच त्या गवळणी असल्या पाहिजे.
या त्यांच्या.
एक वेळ आरोळी मारून पाहूया.
हा,
अगं गवळणी उभ्या राहा ग. हा, हा, हा. या गवळणीमध्ये म्हातारी खोडसड असली पाहिजे. अगं गवळ्याच्या नारी उभ्या राहा ग. हा, हा.
अगं मावशी, अगं ह्या रानामध्ये का करता कावला नाही, करता चिमणी नाही, आणि आपल्याला कोणीतरी ओरडत.